नमस्कार, आपण पाहता जालना अंबड हायवे इंदेवाडी परिसरात शॉर्ट सर्किटमुळे भीषण अपघात. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. नॅशनल हायवे 753वर जालनापासून जवळच असलेल्या इंदेवाडी येथे लाईनच्या शॉर्ट सर्किटमुळे भीषण अपघात, आग. नमस्कार, आपण पाहतात मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्क. या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी जालना अंबड हायवे इंदेवाडी इथून असून लाईटच्या शॉर्ट सर्किटमुळे मोठ्या प्रमाणात आग लागून वळाई खाक झालेली असून अतिशय भीषण आग या ठिकाणी आगीचा भडका मोठा असून आपण लाईव्ह प्रसारण मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्कवर बघत असून या अशा प्रकारे JCB व गावकऱ्याच्या मदतीने आग विझवण्याचे कार्य चालू असून अशा प्रकारे भीषण आगात लागलेली असून कॅमेरामॅन अर्जुन आमटेसोबत प्रतिनिधी सुनील घुले, मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्क, इंदेवाडी.